नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अंड्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 4 उकडवून घेतलेली अंडी, जी आपण नेहमी पाण्यामध्ये मीठ टाकून उकडवून घेतो तशी उकडवून घेतली आहेत. आणि त्यातला आतला जो पिवळा भाग आहे तो बाजूला केला आहे आणि ज्या सफेद भागाचे तुकडे केलेत छोटे छोटे. आणि ते नंतर कांदा, हळद, मालवणी लाल मसाला आहे, हा आहे आलं लसूणची पेस्ट आहे ही, आणि हा कांदा खोबरा आहे. चला तर सुरू करूयात अंड्याची भाजी. चला तर सुरू करूयात अंड्याची भाजी. सर्वप्रथम आपण तेलामध्ये कांदा टाकून घेऊयात. ही आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. यानंतर हळद टाकून घेऊयात. आता कांदा आपला शिजलाय, त्याच्यामध्ये आपण टाकूया मालवणी मसाला. हा छोटा 1 चमचा भरून आपण मालवणी मसाला टाकतोय. हा चांगला परतवून घेऊया. त्यामध्ये मीठ टाकूया. कांदा आणि खोबऱ्याचं हे वाटण आहे ते टाकूया. आणि आता आपण टाकूयात हे अंडे, जे ते आपण तुकडे केले सफेद भागाचे ते आपण आधी टाकून घेऊयात. चांगलं परतवून घेऊयात. हे चांगलं परतल्यानंतर आपण आता शेवटी सगळ्यात हे जे कांद्याचा पिवळा भाग होता तो आपण आता टाकून घेऊयात आणि मिक्स करूया. हे जर आपण पिवळा भाग आधी टाकला तर तो अंड्यामध्ये कुस्करून जाईल, आपल्याला असा अख्खा मिळणार नाही, म्हणून सगळ्यात शेवटी तो टाकायचा आहे. आणि आपण 2च मिनिटं झाकण ठेवणार आहोत. आपली भाजी झाली आहे. हे झाल्यानंतर अशी दिसते. हा अंड्याचा पिवळा भाग अख्खाच राहिला आहे. खाण्यासाठी तयार आहे अंड्याची भाजी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.